आगामी नाशिक लोकसभेचे उमेदवार स्वामी श्रीकंठानंद महाराज यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. श्रीकंठानंद महाराज यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत हा पक्षप्रवेश केलाय. मुंबईतील भाजप मुख्यालयात भाजपमध्ये आज दुपारी 1 वाजता रीतसर सोहळा पार पडलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश झालाय. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे मुंबई अध्यक्ष आणि आशिष शेलार यांच्यासह भाजपचे प्रमुख नेते उपस्थित होते. नाशिकमध्ये देव, धर्म, देश आणि समाजाच्या उन्नतीसाठी अखंड सेवा आणि जागृती करणारे स्वामी श्रीकंठानंद महाराज म्हणजे कर्मयोगी संन्यासी. स्वामी श्रीकंठानंद यांना नाशिकमध्ये कर्मयोगी संन्यासी म्हणून ओळखले जाते. समाजाचा विस्तार व्हावा आणि समाजाचा विकास व्हावा, देशाचे कल्याण व्हावे यासाठी त्यांचे कार्य अभिमानास्पद आहे. त्यांनी श्री रामकृष्ण आरोग्य संस्थान स्थापन केले. या संस्थानाअंतर्गत अंजनेरी त्र्यंबकेश्वर येथे Swami Vivekananda Multi Speciality Hospital and Research Centre तसेच त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या दोन ठिकाणी Swami Vivekananda Institute of Skill Development Centre आणि तपोवन नाशिक येथे स्वामी विवेकानंद बेघर निवास केंद्र आहे. या तिन्ही समाजयोगी उपक्रमांची स्थापना, संवर्धन आणि त्याद्वारे समाजाची अखंड सेवा करणारी Swami Vivekananda Institute of Skill and Development सेंटरच्या माध्यमातून आजपर्यंत 7000 युवक प्रशिक्षित झालेत. त्यांना स्वयंरोजगारही मिळालाय. विवेकानंद बेघर निवास केंद्रामध्ये बेघर वृद्धांना आधार देण्याचे काम होतंय. एकंदर नाशिकसाठी सर्व काही आणि स्वतःसाठी काहीच नाही असा संकल्प घेऊन स्वामी विवेकानंदांचे कार्य सुरूच आहे. Bureau report, Saprem Marathi.